दुचाकीला पाठीमागून कारची धडक, अपघातात दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी. मिरज रोडवरील वानलेसवाडी चौक येथे सांगलीहून मिरजेकडे निघालेल्या दुचाकीला पाठीमागून आलेल्या कारने जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी जखमी इम्तियाज नझीर मुश्रीफ, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक ओंकार शेट्टे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी इम्तियाज मुश्रीफ हे आपल्या कुटुंबियांसह मिरजेतील मुजावर गल्ली येथे राहतात. मुश्रीफ हे त्यांच्या मोटरसायकलवरून त्यांचे भाऊ जखमी नदीम मुश्रीफ यांच्यासोबत मिरजेकडे निघाले होते. त्यांची मोटरसायकल रात्री बारा वाजण्याच्या सुमारास वालनेसवाडी चौक येथे आली असता पाठीमागून संशयित कार चालक ओंकार शेट्टे हा त्यांच्या ताब्यातील कार ही भरधाव वेगात घेऊन आला. या कारनं मुश्रीफ यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील मुश्रीफ बंधू हे गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर मुश्रीफ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.